यड्राव येथील पार्वती औद्योगिक वसाहतीतील श्री कृष्णा एक्सपोर्ट व श्री बालाजी एक्सपोर्ट या दोन वस्त्रोद्योग कारखान्यांना भीषण आग लागली. या आगीत पाच कोटी अठ्ठावन्न लाख दोन हजार पाचशे पंचवीस रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबतची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. ही घटना अठरा सप्टेंबर रोजी मध्यरात्री दोन वाजण्यापूर्वी घडली. कारखान्याच्या आवारात अचानक आग भडकली. काही क्षणातच आगीने प्रचंड रौद्ररूप धारण केले. यात दोन्ही कारखान्यातील चोवीस मशिनांपैकी तब्बल दहा अत्याधुनिक automatic shutless airjet loom machine जळून खाक झाली आहेत. आगीत फक्त मशिनरीच नव्हे, तर त्यावरील व जॉबसाठी आलेले बीम सूत, वेफ्ट, शिल्लक कापड, तयार कापड व सूत यांचेही मोठे नुकसान झाले. तसेच चौदा मशिनांच्या रिपेअरिंगसाठी लागणारे dropping, healed wire, healed frame, reed, फणी, लूम कार्ड, प्री वाइंडर आदी साहित्य देखील पूर्णपणे जळाले आहे. धूर व पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर तयार कापड व सुताचे नुकसान झाले आहे. याशिवाय wiring, motor, A C plant, air compressor pipeline, fall ceiling यासह कारखान्याची संपूर्ण संरचनाच आगीच्या तडाख्यात सापडली. या भीषण आगीत तीन कोटी पन्नास लाख रुपयांचे दहा एअरजेट लूम मशीन, एक कोटी रुपयांचे रिपेअरिंग साहित्य, सतरा लाख पासष्ट हजार आठशे रुपयांचे बीम सूत, दोन लाख सत्याहत्तर हजार सातशे नव्वद रुपयांचे वेफ्ट, दोन लाख अठ्ठावन्न हजार नऊशे पस्तीस रुपयांचे शिल्लक कापड, पन्नास लाख रुपयांचे तयार कापड व सूत, पस्तीस लाख रुपयांचे wiring, motor, A C plant, air compressor pipeline, fall ceiling असे साहित्य मिळून एकूण पाच कोटी अठ्ठावन्न लाख दोन हजार पाचशे पंचवीस रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबतची वर्दी दिनेश सत्यनारायण बांगड, वय छप्पन, रा आवाडे अपार्टमेंट, इचलकरंजी यांनी दिली. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. पोलिसांनी या प्रकरणी नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.